या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आता लवकरच नवरात्र उत्सव सुरू होत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला घटस्थापना पहिल्या दिवशी करायची असते. मग ही घटस्थापना कशी करावी? तसेच भरपूर महिला हे धान्य उगवतात, पण धान्य उगवल्यानंतर त्याचा बुरा येतो, वास येतो किंवा ते धान्य व्यवस्थितरित्या उगवत नाही, धान्य कुजते, अशा अनेक समस्या असतात. कारण की जसे आपल्या घरामध्ये धान्य उगवते तशीच आपल्या घराची प्रगती होते असे म्हणतात. मग हे धान्य व्यवस्थितरित्या कसे उगवावे, तसेच घटस्थापनेसाठी कोणते धान्य वापरावे, घटस्थापनेसाठी पूजा साहित्य कोणते असावे, पूजा मांडणी कशी करावी, मंत्र कोणते म्हणावेत, तसेच ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना करत नाहीत अशा व्यक्तीने घरामध्ये कोणत्या सेवा कराव्यात, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून चार वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र वर्षातून दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. हिंदू पंचांगानुसार यंदा नवरात्र तीन ऑक्टोबर रोजी सुरू होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभमुहूर्त हा तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. या काळामध्ये तुम्ही घटस्थापनाही करू शकता. तसेच आपण घटस्थापना करण्या अगोदरच आपण आपल्या घरातील साफसफाई करून घ्यायची आहे. घरातील जाळी जळमाटे सर्व काढून घ्यायचे आहेत. जेव्हा घटस्थापना असेल किंवा नवरात्र असेल त्या काळामध्ये आपण घरामध्ये साफसफाई करायची नाही. आपण जर असे केले तर नवरात्रीच्या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि आपण जर या काळामध्ये घरामध्ये साफसफाई केली किंवा घरातील काही वस्तू अशा असतात की ज्या आपण कधीतरी बाहेर काढतो साफसफाई करण्यासाठी, त्या वस्तू या काळामध्ये बाहेर काढल्या तर आपल्या घरामधून माता लक्ष्मी निघून जात असते. त्यामुळे जी काही साफसफाई करायची आहे ती आपण नवरात्रीच्या अगोदरच करून घ्यायची आहे. जो काही केरकचरा आहे, अडगळीच्या वस्तू असतील तर त्या तुम्ही नवरात्रीच्या अगोदरच बाहेर काढाव्यात.
तर आता आपल्याला तीन ऑक्टोबरला सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी पण चालेल. सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा तुम्ही घरामध्ये गंगाजल देखील शिंपडू शकता. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपल्या दारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तसेच आपण आपल्या घराच्या बाहेर रांगोळी देखील काढायची आहे. दारावरती स्वस्तिक काढायचं आहे. आपलं जे काही देवघर आहे तिथेच आपल्याला घटस्थापना करायची असते. तर आता आपण एक चौरंग मांडायचा आहे, त्यावरती आपण लाल वस्त्र ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पूजेसाठी कोणतं साहित्य लागणार आहे? आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना करण्याची पद्धत आहे. या पाठीमागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवी देवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवींचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीकही मानले गेले आहे. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. या नवरात्रीसाठी तुम्ही काळ्या रंगाचे घट हे घ्यायचे आहेत किंवा तुम्ही तपकिरी रंगाचे घट देखील घेऊ शकता. हे बाजारामध्ये अगदी सहजरित्या उपलब्ध होतात. आपल्याला थोडीशी माती आणायची आहे. मातीला वावरी देखील म्हणतात. मग ती माती घेताना आपण बारीक माती घ्यायची नाही, थोडीशी जाडसर अशी माती घ्यायची आहे. जास्तही जाड नाही किंवा तिच्यामध्ये खडे देखील नसावेत. फक्त जास्त जरा बारीक माती घेतली आणि आपण तिच्यामध्ये जर पाणी टाकलं तर त्या पाण्याचा नंतर थोड्या दिवसांनी बुरा देखील लागतो आणि वास देखील येतो. त्यामुळे माती ही जास्त पण बारीक नसावी, पण तिच्यामध्ये खडे नसावेत याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला सप्तधान्य देखील घ्यायचे आहे. या सप्तधान्यामध्ये आपण गहू घ्यायचे आहेत, बाजरी घ्यायची आहे, तसेच तांदूळ घ्यायचे आहेत, जव घ्यायचे आहेत. जवाला खूप महत्त्व आहे. मका घेऊ शकता, हरभरा घेऊ शकता, तसेच आपण तीळ देखील घ्यायचे आहेत. आता हे सप्तधान्य घेताना कुठेही किडलेले असतील तर असे धान्य आपण घ्यायचे नाहीत, कारण की असे धान्य जर आपण घेतलं तर आपला घट देखील व्यवस्थितरित्या उगवत नाही. हे जे काही धान्य आहे ते अगोदरच तुम्ही म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्ही पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे. पाण्यात भिजवल्यामुळे हे धान्य लवकर उगवते व दाट देखील उगतं. त्यानंतर वावरी म्हणजे माती घ्यायची आहे. त्याचबरोबर एक पत्रावळी देखील घ्यायची आहे. आता काही ठिकाणी ही जी काही वावरी असते तिच्या खाली टोपली देखील ठेवतात. मग तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी घेऊ शकता. आता घटाला बांधण्यासाठी आपण लाल धागा देखील घ्यायचा आहे. जो काही काळा घट आहे किंवा तपकिरी घट आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण धागा देखील लाल पिवळा कलावाचा धागा असतो तो धागा देखील बांधायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर टाक असतील तर तुम्ही दहा विड्याची पाने घ्यायची आहेत. टाक नसतील तर तुम्ही पाच विड्याची पानं ही घ्यायची आहेत. तसेच आपण एक सुपारी, हळकुंड, बदाम, खोबरे ही जी काही पाच फळे आहेत ती फळे देखील आपण घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम ही जी काही वावरी आहे ती व्यवस्थितरित्या तयार करून घ्यायची आहे. आपण चौरंगावरती एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. जो काही दिवा घेणार आहात तुम्ही तो दिवा आपल्याला मोठा घ्यायचा आहे, कारण आपल्याला हा दिवा नऊ दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे. अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही हा दिवा घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपले जे काही देव आहेत, टाकाचे देव, ते तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत. विड्याच्या पानावरती अगोदर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती तुम्ही ते टाकाचे जे देव आहेत तर ते तुम्ही ठेवू शकता. आणि जर टाकाचे देव नसतील तर तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती देखील ठेवू शकता. माता लक्ष्मीच्या फोटोखाली किंवा मूर्तीखाली थोडे थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. तसेच श्री गणेशाची पूजा देखील आपण बाजूला करायची आहे. मग एका विड्याच्या पानावरती तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सुपारीला देखील हळदी कुंकू वाहायचं आहे. आता आपण एक ताट घ्यायचं आहे आणि ताट घेताना ते आपण थोडंसं शक्यतो मोठं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण पत्रावळी ठेवायची आहे. पत्रावळीवरती आपण ती माती ठेवायची आहे. आता सगळी माती आपण एकदाच टाकायची नाही, थोडी माती आपण अगोदर टाकायची आहे आणि त्यानंतर आपण जे काही सप्तधान्य घेतलं होतं ते सप्तधान्य आपल्याला पेरायचे आहे. सप्तधान्य टाकताना जे काही टोक आहे त्या धान्याचे तर ते टोक वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपल्याला ते धान्य त्यामध्ये टाकायचे आहे. धान्य टाकताना आपण थोडंसं जास्त धान्य टाकावं. हे धान्य टाकल्यानंतर आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित धान्य पेरून घ्यायचं आहे. आता या धान्यावरती आपल्याला परत एकदा माती टाकायची आहे आणि परत एकदा सप्तधान्य हे पेरायचे आहे.
आणि त्यावरती परत एकदा आपल्याला माती टाकायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सप्तधान्याचे दोन लेअर द्यायचे आहेत की ज्यामुळे आपलं धान्य व्यवस्थितरित्या उगवते. आता हे धान्य जेव्हा आपल्या घरामध्ये असतं, आपण घट बसवतो तेव्हा त्या घटाला आपण सारखं सारखं पाणी घातलं तरी पण त्या घटाचा वास येतो. त्यामुळे आपण मा पाणी घालताना अगदी थोडंसंच पाणी टाकायचं आहे. अगदी सुकलं की मग तुम्ही पाणी टाकावं. तसेच जी काही माती आहे त्या मातीवरती आपण हाताने थोडं थोडं पाणी हे शिंपडायचं आहे. जास्त पाणी आपण घटाला टाकायचं नाही. आता यानंतर आपल्याला घट हा घ्यायचा आहे. घटावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्यतेचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर त्या घटाला आपण जो काही कलावाचा धागा घेतलेला आहे तो धागा देखील बांधून घ्यावा. आता या घटामध्ये आपण एक सुपारी टाकायची आहे, एक नाणं टाकायचं आहे, तसेच हळदी कुंकू, थोड्याशा अक्षता आणि एक फूल त्या कलशामध्ये टाकायचं आहे. या कलशामध्ये आपल्याला पाच विड्याची पानं देखील ठेवायची आहेत. विड्याची पाने स्वच्छ असावीत, कुठेही तुटलेली नसावीत. आता तुमच्याकडे त्या घटावरती नारळ ठेवत असतील तर तुम्ही तो नारळ देखील ठेवू शकता किंवा तुम्ही काही ठिकाणी तसाच घट ठेवला जातो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जिथे आपला घट आहे तिथे वरती खिळा असावा किंवा अशी कोणती तरी जागा असावी की जे आपण घटाला माळी अर्पण करणार आहोत त्या आपल्याला तिथे बांधता येतील. प्रत्येक दिवशी आपण एक एक माळ ही घटाला अर्पण करायची आहे. तुम्हाला स्क्रीनवरती जो काही मंत्र दिसत आहे तो मंत्र देखील आपण जेव्हा घट मांडत असतो तेव्हा तो म्हणायचा आहे. आता आपण जेव्हा घट मांडत असतो तेव्हा माता लक्ष्मीकडे घरामध्ये सुखशांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच पूजेमध्ये कोणतीही चूक झाली असेल तर त्याबद्दल मला माफ करावे असे देखील आपण माता लक्ष्मीला म्हणायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने जर ही पूजा केली तर माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना करत नाहीत त्यांनी फक्त अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीची रोज पूजा सेवा ही करायची आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.